सोलापूर शहर काँग्रेसच्या वतीनं सरकारच्या प्रतिकात्मक प्रतिमेवर चिखलफेक करून निषेध नोंदविण्यात आला.
भाजप मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार प्रणित तिघाडी सरकारच्या नाकर्तेपणामुळे जनता विरोधी, शेतकरी विरोधी धोरणांच्या विरोधात खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेट इथं तिघाडी सरकारच्या प्रतिमेवर चिखलफेक करून निषेध करण्यात आला.
शेतकऱ्यांना मदत न करणाऱ्या पवार सरकारचा, महिला अत्याचारकडे दुर्लक्ष करणाऱ्या तिघाडी सरकारचा, पेपर फुटीचे घोटाळा करणाऱ्या तिघाडी सरकारचा, हे भाजप सरकारचं करायचं का? भाजप सरकार होश में आओ, eknath shinde होश में आओ, अजित पवार होश में आओ.
नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली व आमचे नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली व आपल्या खासदार प्रणिती यांच्या नेतृत्वाखाली आपण बघताय की UPSC MPSC चे पेपर फुटलेले आहेत. आज महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी वाढलेली आहे आणि सरकार फक्त मूक होऊन ह्या ठिकाणी बसलेलं आहे. हे सरकार खऱ्या अर्थाने फेल गेलेलं आहे. आज खऱ्या अर्थानं तुम्ही तुरीची डाळ बघा, साखर बघा, जी संसार उपयोगी ज्या लोकांना ही महागाई परवडत नाही आणि हे महागाई परवडत नसल्यामुळं आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे खऱ्या अर्थानं चिखलफेक आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.
यावेळी केंद्रातील मोदी खिचडी सरकार आणि राज्यातील तिघाडी सरकारच्या निषेधाच्या जोरजोरात घोषणा देण्यात आल्या.